नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point. C++ म्हणजे OOPS, object oriented programming, ह्या व्हिडिओ सेशन लेसन नंबर 2मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. प्रथमतः मी आपले आभार मानतो की आपल्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला फोन केला आणि सीचे जे काही व्हिडिओ लेक्चर्स आहेत त्याच्याबद्दल धन्यवाद दिला की आम्हाला मराठीमध्ये फार छानसं आपण एक्सप्लेन करून सांगितलं आहे आणि त्यामुळे मला अजून आत्मविश्वास म्हणूया किंवा मला अजून ताकद वाढली की चला अजून काही मोठ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करूया आणि तो करत आहे. व्हिडिओ नंबर 2 आहे हा C++च्या संदर्भात आहे. मित्रो, C++ आणि सी प्रोग्रामिंगचे मराठी हे व्हिडिओ ट्युटोरियल आहेत. तर आजच्या या लेसनमध्ये आपण बघणार आहोत दुसरा नंबरचा लेसन, Constructor काय आणि destructor काय सी प्रोग्रामिंगमध्ये, त्याचं थेरी आणि एक्झाम्पल हे आपण पाहणार आहे. Constructor आणि destructor. तर Constructor म्हणजे काय बघा, डेफिनेशन काय. Constructor are the special type of member function. हे एक प्रकारचं फंक्शन आहे पण हे स्पेशल मेंबर फंक्शन आहे. आपल्याला माहिती आहे क्लासमध्ये डेटा मेंबर आणि मेंबर फंक्शन्स असतात. जे फंक्शन क्लासमध्ये असतात त्याला मेंबर फंक्शन्स म्हणतात. हे पण एक फंक्शन्स आहे, हे पण एक मेंबर फंक्शन आहे, पण एक स्पेशल आहे. याच्यात स्पेशल असं काय आहे? That initialize the object automatically when it is created. म्हणजे हा ऑब्जेक्ट जो आहे ना, that initialize the object automatically, object automatically initialize होईल. Instances of the object, I mean instances of the class is called object. The object जर automatically initialize झाले, केव्हा इनिशियलाइज होतील म्हणजे काय हो, की त्या फंक्शनला काहीतरी व्हॅल्यू असाइन होईल आपोआप. तुम्ही 2 द्या, 4 द्या, 5 द्या, ती व्हॅल्यू त्या ठिकाणी त्या फंक्शनला आपोआप असाइन होईल. त्याच्यासाठी आपल्याला असाइनमेंट सांगण्याची गरज नाही आहे. आणि ते केव्हा असाइन होईल? When the object is created. ज्या वेळेला तो क्रिएट होईल ना ऑब्जेक्ट, त्यावेळेला the value is automatically assign. फारच सुरेख समजते आपल्याला. Constructor are the special type of member function. ते इनिशियलाइज करतं the object, that initialize the object automatically when it is created. अजून काही आहे, Compiler identify that the given member function is a constructor. Compiler ज्यावेळेला प्रोग्राम वाचेल ना त्यावेळेला त्याला समजेल की हे जनरल फंक्शन नाही आहे, हे साधं फंक्शन नाही आहे, हे जरा वेगळं फंक्शन आहे, स्पेशल फंक्शन आहे. कशावरून त्याला समजतं माहीत आहे? By its name. त्याला सर नावात असं काय आहे? नावात तर सर्व काही आहे.
कारण आश्चर्यकारक आहे की Constructor हे कसं ओळखलं जातं. फंक्शनचं नाव आणि क्लासचं नाव जर सारखं असेल तर त्याला Constructor म्हणतात. म्हणून नावातच सर्व काही आहे. याच्या अगोदर आपण फंक्शनचे नावं काही वेगळे होते, पण इथे फंक्शनचं नाव आणि क्लासचं नाव जर सारखं असेल तर आपण त्या फंक्शनला स्पेशल फंक्शन नव्हे, आता त्याला आपण Constructor म्हणूया. आणि त्याचा रिटर्न टाईपवरनं सुद्धा कंपायलरला समजतं. Constructor has same name as that of the class, it does not have any return type. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे याला रिटर्न टाईप नाही आहे, क्लासचं नाव जे आहे तेच कन्स्ट्रक्टरचं म्हणजे फंक्शनचं नाव असेल. सिंटॅक्स बघायचा काय, नेहमीप्रमाणे class syntax, reserve keyword, user name हा आपलं क्लासचं नाव, महिरपी कंस, प्रायव्हेट माहीत आहे आपण पहिल्या लेसन्समध्ये या ठिकाणी बघितलं आपण की प्रायव्हेट याचा नेमका अर्थ काय होतो, कॅटेगरी आहे. प्रायव्हेटमध्ये मी डेटा मेंबर फंक्शन डिक्लेअर केले, डेटा मेंबर डिक्लेअर केले, इथे दाखवलेलं नाही आहे, पण integer a, float b, character c. आणि पब्लिकमध्ये आपले फंक्शन्स येतात. बघा फंक्शन कुठलं आलं बघितलं का तुम्ही, युजर नेम. इथे फंक्शनच काय आहे माहिती आहे, फंक्शन कसं ओळखलं जातं. ओपनिंग क्लोजिंग ब्रॅकेट दिल्यानंतर त्याला आपण फंक्शन म्हणतो, पहिल्या लेसनमध्ये आपण बघितलेलं आहे. आणि फंक्शनचं नाव काय आहे मित्र हो, जे क्लासचं नाव आहे तेच. इथे क्लासचं नाव जर टेम्पररी राहिलं असतं तर ते टेम्पररी लिहिलं तर तो बघ इथे कॉमेंट दिली की हेच Constructor, संपलं. आणि Constructor जे आहे ते डिफाईन केलेलं, डेफिनेशन ऑफ the constructor, हे स्कोप ऑपरेटर वापरला. कन्स्ट्रक्टरची डेफिनेशन कशी करतोय आपण, तर ती डॉट डॉटमध्ये. हा जनरल सिंटॅक्स आहे मित्र. परीक्षेमध्ये ज्याला आपल्याला Constructor विचारतील त्यावेळेला पहिल्या तीन डेफिनेशन आपण सांगायच्या, त्यानंतर हा जनरल सिंटॅक्स सांगायचा आहे. थेरीमध्ये विद्यार्थ्यांना भरपूर वेळा प्रॉब्लेम येतात, थेरी विद्यार्थी लिहू शकत नाही, प्रॅक्टिकल मात्र लिहू शकतात. तर थेरीमध्ये हे आपण लिहाल तर निश्चितच आपल्याला चांगले मार्क मिळतील. माझा अनुभव आहे हा की असे विद्यार्थ्यांनी लिहिल्यानंतर त्यांना मार्क्स मिळालेले आहेत. एक साधं एक्झाम्पल पण या ठिकाणी दिलेलं आहे. टेम्पररी नावाचा क्लास आहे, प्रायव्हेटमध्ये दोन व्हेरिएबल डिक्लेअर केले, ए नावाचा बी, इंटीजर फ्लोट रिस्पेक्टिव्हली. पब्लिकमध्ये आलो आपण आणि पब्लिकमध्ये टेम्पररी नावाचं फंक्शन आहे. बघा ना, क्लासचं जे नाव आहे ना टेम्पररी, मगाशी उल्लेख केला होता, तेच फंक्शनचं नाव आहे आणि त्याला असाइन केलं आहे बघा value a of 7 b of 9.5. 9.5 का, कारण हा फ्लोट आहे आणि हा इंटीजर आहे, पूर्णांक आणि अपूर्णांक. हे बघा अशा पद्धतीने ह्या व्हॅल्यू ज्या आहे ना ह्या पास होतील डायरेक्ट फंक्शन्समध्येच. हे Constructor आणि बॉडी ऑफ Constructor. मेनमध्ये तुम्ही काय कराल, मेनमध्ये प्रोग्राममध्ये टेम्पररी लिहाल का फंक्शनचं नाव आणि हा ऑब्जेक्ट क्रिएट होईल.
In the above program is a temporary is a constructor. When the object of the class temporary is created, constructor is called and A is initialized to 7. मगाशी सांगितल्याप्रमाणे A ची व्हॅल्यू 7 इनिशियलाइज करेल तो आणि B ची व्हॅल्यू 9.5 इनिशियलाइज करेल ॲटोमॅटिकली. केव्हा? When the object is created. ज्यावेळेला ऑब्जेक्ट क्रिएट होईल ना, त्यावेळेला तो व्हॅल्यू सरळ सरळ एला 7 व्हॅल्यू असाइन करून टाकेल आणि बीला 9.5. Use of the constructor. कन्स्ट्रक्टरचा use काय? सपोज आपल्याला 1000 किंवा 100 काही ऑब्जेक्ट्स बरोबर वर्किंग करायचं आहे आणि त्यांना प्रत्येकाला डिफॉल्ट व्हॅल्यू आपल्याला 0 द्यायची आहे, तर इनिशियलाइज ऑल ऑब्जेक्ट, सगळ्या ऑब्जेक्टला आपण 0 व्हॅल्यू देणं म्हणजे it is a tedious thing. Writing the program to assign the value 0 to all of the object is very very little bit funny, a very boring thing, time consuming आणि भरपूर मेमरी पण लागेल त्याला. तर अशा वेळेला आपल्याला Constructor उपयुक्त ठरतो, कारण तो इनिशियलाइज सगळ्या ऑब्जेक्टला 0 व्हॅल्यू किंवा जी काही व्हॅल्यू तुम्ही असाइन कराल ती व्हॅल्यू किंवा जी काही व्हॅल्यू तुम्ही पास कराल ती व्हॅल्यू त्याला तो असाइन करेल. Instead you can define a constructor which initialize that member is 0. Instead त्याऐवजी तुम्ही डिफाईन करा Constructor जी डेटा व्हॅल्यू डेटा मेंबरला 0 व्हॅल्यू असाइन करेल. इथे बघा, then all you have to do is define object and constructor will initialize object automatically. Example काय याचं? ॲरेचं. ॲरे एक एक्झाम्पल दिलेलं आहे या ठिकाणी. Array is the best example for the constructor. Constructor example आहे या ठिकाणी नेहमीप्रमाणे. बघा, क्लास एरिया नावाचा क्लास, दोन व्हेरिएबल या ठिकाणी डिक्लेअर केले. प्रायव्हेट नाव आपल्याला माहिती आहे, कॅटेगरी काय आहे प्रायव्हेट. लेंथ नावाचा व्हेरिएबल डिक्लेअर केला आहे, ब्रेथ नावाचा व्हेरिएबल डिक्लेअर केलेला आहे. हे डेटा मेंबर्स आहेत क्लासचे. एरिया नावाच्या क्लासमधले हे दोन डेटा मेंबर, एक लेंथ नावाचा आणि एक ब्रेथ नावाचा, दोघे इंटिजर टाईप आहे. पब्लिकमध्ये आपण फंक्शन देत असतो. फंक्शनचं नाव काय? एरिया आहे आणि त्या एरिया आपल्याला काढायचा आहे. त्या एरिया काढण्यासाठी आपण बघा काय केलं, लेंथ 5 इनिशियलाइज केलं आणि ब्रेथ 2 इनिशियलाइज केलं आणि हा Constructor आहे. कशावर ओळखला Constructor? हे बघा ना, फंक्शनचं नाव काय? एरिया. क्लासचं नाव काय? एरिया. व्हॅल्यू काय पास करतो आपण? 5 आणि 2. म्हणजे ज्यावेळेला हे फंक्शन इनोक होईल ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये कुठल्या व्हॅल्यू असाइन केल्या जातील ॲटोमॅटिकली. या 5 आणि 2 एरिया नावाचं फंक्शन आहे.
मित्र हो, आपण त्या ठिकाणी थोडा पॉज घेतला होता. तर हे ते एक्झाम्पल कन्स्ट्रक्टरचं. तर या ठिकाणी पुन्हा एक वेळा लक्ष द्या, लेंथ 5 म्हणजे 5 व्हॅल्यू ॲटोमॅटिकली इनिशियलाइज होईल इथे, 5 व्हॅल्यू आणि 2 व्हॅल्यू या ब्रेथला इनिशियलाइज होईल ॲटोमॅटिकली. हा पुढचं पेज महत्त्वाचं आहे, त्यामुळे पॉज घेतला आहे. इथे एक फंक्शन घेतलेलं आहे, हे नेहमीप्रमाणे फंक्शन आहे, जनरल फंक्शन आहे, हे काही स्पेशल फंक्शन Constructor नाही आहे. का तर या फंक्शनचं नाव काय ते नाव नाही ना जे क्लासचं आहे, याचं नाव काय आहे गेट लेंथ. इथे काय केलं, अजून एक फंक्शन घेतलं, त्याच्यामध्ये सी आउट, आपल्याला ज्यावेळेला प्रोग्राम रन केला जाईल त्यावेळेला तो हे टेक्स्ट येईल स्क्रीनवर आणि आपल्याला विचारेल please enter the length and breadth, म्हणजे आपण सी इनद्वारे लेंथ आणि ब्रेथ द्यायची आपण. आणि इथे एक दुसरं एक व्हेरिएबल I mean function घेतलेलं आहे, इंटिजर टाईप ऑफ फंक्शन आहे, एरिया कॅल्क्युलेशन्स होणार आहे बघा, कॅल्क्युलेट the area. तर हे एक फंक्शन कॉल केलं जाईल प्रोग्राममध्ये, मेन प्रोग्राम राहिला आपला, हे क्लासच्याच मध्ये चालू आहे अजून, आपण क्लासच्या बाहेर आलो नाही, इथे क्लासच्या बाहेर येतोय, इथे एंड ऑफ the class आहे, आपण क्लासमध्येच आहे. तर बघितलं का क्लासमध्ये Constructor फंक्शन झालं, हे मेन फंक्शन झालं, हे पण फंक्शन आहे, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स होणार आहे, एरिया कॅल्क्युलेशन होणार आहे. याच्यामध्ये आपण ते व्हेरिएबल जे आहे ते वापरणार आहे. रिटर्न लेंथ आणि ब्रेथ हे जे काही आहे हे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. जी लेंथ आणि जी ब्रेथ दिलेली आहे ना ती या ठिकाणी व्हॅल्यू होईल आणि तो गुणाकार होऊन तो रिटर्न होईल. आणि इथे डिस्प्ले नावाचं फंक्शन आहे, डिस्प्ले एरिया, हे आउटपुट फंक्शन आहे, इनपुट आहे, इनपुट नाही म्हणता येणार याला, याला कॅल्क्युलेशन्स फंक्शन म्हणा, एक्झिक्युशन्स हे मधली स्टेप आहे, हे इनपुट फंक्शन आहे, हे कॅल्क्युलेशन्स आणि हे आउटपुट फंक्शन. याच्यामध्ये सी आउटला त्यांनी दिलेलं आहे की एरिया हे प्रिंट होईल, कारण आपल्याला एरिया प्रिंट व्हायचा आहे, कारण आपण त्या ठिकाणी एरिया या ठिकाणी प्रिंट करणार आहोत. आणि एरिया कशाने मिळणार आपल्याला, TMP नावाने, म्हणजे TMP ह्या व्हेरिएबलमध्ये एरिया साठवलेला आहे. तर एरिया आपण जनरल घेतलं हो, एरिया नावाचा कुठला व्हेरिएबल नाही, हे टेक्स्ट आहे, आपल्याला माहिती आहे ना. इथे काही लिहिलं एरिया ऑफ असं लिहिलं तरी चालेल, हे डॉट काढला तरी चालेल, पण आपण काय सी आउट करतोय, आपण काय कॉल करतोय ते व्हॅल्यू TMP. बघा मेन प्रोग्राम कसा आहे. एरिया नावाचा क्लास आहे आणि तेच Constructor आहे. दोन ऑब्जेक्ट क्रिएट केले A1 आणि A2. इथे एक TMP नावाचा टेम्पररी व्हेरिएबल मेनमध्ये डिक्लेअर केला. आणि बघा इथे तुम्हाला माहिती आहे पहिल्या लेसनमध्ये सांगितलं डॉट ऑपरेटर लागतो आपल्याला ज्या वेळेला ॲक्सेसिंग करायचं असेल, क्लासमधले डेटा मेंबर किंवा मेंबर फंक्शन जर आपल्याला ॲक्सेस करायचे असतील तर मेन प्रोग्राममध्ये आपल्याला हा डॉट ऑपरेटर लागतो. त्याबरोबर आपण ऑब्जेक्टचं नाव घेत असतो. ऑब्जेक्टचं नाव काय, A1 dot get length. Get length म्हणजे ते जे फंक्शन आहे ना लेंथ, गेट लेंथ नावाचं, ते हे फंक्शन म्हणजे आपण प्रोग्राम वाचतोय बघा. A1 A2 object create झाले, TMP नावाचा व्हेरिएबल डिक्लेअर केला, हा फंक्शन कॉल करतोय गेट लेंथ नावाचं. म्हणजे इथून कर्सर, इथून नीट लक्ष द्या, मराठीमध्ये चालू आहे, इथून कर्सर कुठे जाईल? ह्या गेट लेंथला जाईल, इथे इथे हे इथे गेट लेंथला जाईल. मग तो आपल्याला विचारेल एंटर लेंथ अँड ब्रेथ, मग आपण त्या सीन लेंथ आणि ब्रेथ देणार त्याला. हां, इथे येईल. म्हणजे इथे गेला, मग आपल्याला कर्सर स्क्रीनवर आलेला आहे की तुम्ही लेंथ आणि ब्रेथ टाका, आपण काही व्हॅल्यू दिलेली आहे, लगेच इथे नाही जाणार. मग तो इथे कॅल्क्युलेट केला, नंतर मग त्याने काय केलं, A1 पुन्हा एक वेळा display area, display area, display area नावाच्या फंक्शन्समध्ये तो जाईल आणि ही व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू पास होईल तिथे. म्हणजे पहिल्या प्रोग्राममध्ये या इथे डिस्प्ले एरिया इथे जाईल तो आणि ती व्हॅल्यू या ठिकाणी पास होईल आणि तो काय आउटपुट देईल आपल्याला, TMP एरियाच्या पुढे लिहून येईल आणि TMP असं देईल तो. आणि बघा इथे आलो आपण, default area when value is not taken from user. फारच छान, म्हणजे अत्यंत महत्त्वाची लाईन आहे. मुद्दाहून सी आउटच्या द्वारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की डिफॉल्ट एरिया केव्हा येईल, ज्यावेळेला युजरकडनं इनपुट गेलेले नसतील आणि तो कुठला मित्र माहीत आहे ना, तो आपण ॲटोमॅटिकली इनिशियलाइज केलेला आहे 5 गुणिले 2 म्हणजे 10 एरिया येईल डिफॉल्ट. आणि TMP A2 area calculation, इथे मात्र एरिया कुठला येणार, A2 area calculations, कुठलं नावाचं फंक्शन येतं इथे ठिकाणी, एरिया कॅल्क्युलेशन नावाचं. म्हणजे कुठलं फंक्शन कॉल झालं, एरिया कॅल्क्युलेशन इथे. मग ते एरिया कॅल्क्युलेशन नावाचं फंक्शन जे आहे इथे आपण कधी चालवलं नव्हतं, हे इथे पहिल्यांदा इथे होतं आपण एरिया. आणि मग ते लेंथ गुणिले ब्रेथ, जी लेंथ आहे जी ब्रेथ आहे जी तुम्ही आता बाहेरून दिली, इथून इथे दिली ना तुम्ही या ठिकाणी, ही जी आहे, सॉरी इथे, व्हेरी सॉरी, हे बघा इथे जी दिली ना तुम्ही लेंथ आणि ब्रेथ, ती तो घेईल आणि तुम्ही जी दिलेली असेल ना तिचा तो गुणाकार करेल, तो TMP मध्ये साठवेल आणि A2 डिस्प्लेच्या सहाय्याने TMP display होईल. म्हणजे पहिले डिफॉल्ट व्हॅल्यू प्रिंट होतील 5 गुणिले 2, 5 गुणिले 2च आहे ना, एक वेळा कन्फर्म करा, हां 5 गुणिले 2. आणि त्यानंतर युजर डिफाईन आहे, तुम्ही ज्या इथे देणार आहे त्याला लेंथ, समजा 5 दिली आणि इथे 4 दिली तर 5 गुणिले 2 अगोदर 10 उत्तर येईल आणि नंतर 5 गुणिले 4 असं 20 उत्तर येईल याचं.
तर अशा पद्धतीने हा प्रोग्राम होता. त्याचा आउटपुट सॉरी दाखवलं गेलेलं नाही, पण आपल्याला समजलं असेल. डिस्ट्रक्टर काय का फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये आपल्याला समजेल. Constructor काय करतो? मेमरी ॲक्वायर करत असतो. इनिशियलाइज केला ना त्याने ऑब्जेक्ट ॲटोमॅटिकली, तर त्यावेळेला त्याच्यासाठी तो मेमरी रिझर्व करून टाकतो. पण ज्या वेळेला आपला प्रोग्राम संपतो त्यावेळेला मेमरीसुद्धा रिलीज व्हायला पाहिजे, मेमरीसुद्धा रिलॅक्स व्हायला पाहिजे, फ्री व्हायला पाहिजे. तर डिस्ट्रक्टर कन्स्ट्रक्टरच्या अपोजिट डिस्ट्रक्टर. Constructor म्हणजे बांधणी, म्हणजे इनिशियलाइज ॲटोमॅटिकली. डिस्ट्रक्टर म्हणजे बांधणी, ती तोडायची, डिस्ट्रॉय करायचं, म्हणजे मेमरी रिलॅक्स करायची, रिलीज करायची. कधी मेमरी रिलीज होईल? जोपर्यंत तुम्ही डिस्ट्रक्टर नावाचं स्पेशल फंक्शन वापरत नाही तोपर्यंत. म्हणजे तुम्हाला जसं Constructor हे स्पेशल फंक्शन होतं, तसं डिस्ट्रक्टर सुद्धा स्पेशल फंक्शन आहे. हे फंक्शन वापरायला लागेल त्यावेळेला ती जी मेमरी ॲक्वायर केलेली आहे कन्स्ट्रक्टरच्या माध्यमातून ती डिस्ट्रक्टर सोडवेल, रिलीज करेल. A destructor is a function that automatically execute. हे पण ऑटोमॅटिकली एक्झिक्यूट होतं when an object is destroy, ज्या वेळेला ऑब्जेक्ट डिस्ट्रॉइड होतं. सर, ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होतं म्हणजे ऑब्जेक्ट किल होतं का? ऑब्जेक्टला मारलं जातं का? काय होतं नेमकं, काय होतं काय सर? ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होतं म्हणजे ज्यावेळेला एक्झिस्टन्स, ज्याला आपण एक्झिस्ट होऊ क्लासमधून, ज्याला मेन प्रोग्राममधून आपण एक्झिस्ट होऊ, त्यावेळेला तो ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होतो. म्हणजे पूर्ण प्रोग्राम बंद होतो ना मित्र. प्रोग्राम सगळा संपला, क्लोज केला आपण प्रोग्राम, त्याला डिस्ट्रॉय होईल ते, त्याला ती मेमरी रिलीज होईल. Or a destructor function gets executed whenever an instance of the class to which it belongs goes out of existence. म्हणजे जो क्लास आहे तो बाहेर येईल, म्हणजे आपण त्या मेनच्या आणि क्लासच्या बाहेर येऊ. The primary use of destructor function is to release space in the memory. Heap memory जी असते, टॉपवरची जी मेमरी असते ना, ती मेमरी तो काय करतो, ह्या शब्द बघा, रिलीज करतो, त्याला मोकळी करतो तो. त्याचा सिंटॅक्स बघा कसा आहे. इथपर्यंत आपल्याला माहीत आहे, इथपर्यंत माहीत आहे. डिस्ट्रक्टर बघा काय, हे टिंटचं चिन्ह आहे, दिसलं काय? एक नंबरचं जे बटन, त्याच्या बाजूला एक बटन असतं, टिंटचं बटन आहे. शिफ्टचं बटन दाबून दाबायचं. त्याचंही क्लासचं नाव तेच असेल, डिस्ट्रक्टरचं पण नाव तेच आहे जे क्लासचं नाव आहे. फक्त याच्यात आणि Constructor डिस्ट्रक्टरमध्ये फरक काय? ही साईन कंपायलरने वाचलं म्हणजे त्याला समजेल की बाबा ह्या प्रोग्राममध्ये डिस्ट्रक्टर पण आहे आणि तो ज्यावेळेला एक्झिस्ट होईल क्लास, त्यावेळेला ती जी मेमरी ॲक्वायर केलेली आहे, ती जी मेमरी व्यापून ठेवलेली आहे, तिला तो मोकळी सोडेल. युजर नेम हे माहिती आहे आपल्याला, याच्यामुळे डॉट डॉट केलं आणि हे फंक्शन कसं कॉल करायचं बघा, टिनचं चिन्ह आहे. हे जनरल आपलं Constructor आणि डिस्ट्रक्टर. तर माझ्या मते आपल्याला हे समजलं असेल, Constructor आणि डिस्ट्रक्टर हा आपण जर यूट्यूबवर जर बघितलं तर हा खरोखर मराठीमध्ये असं काही एक्सप्लेन केलेलं मला तर काही आठवत नाही डिस्ट्रक्टर किंवा Constructor C++ प्रोग्रामिंगमध्ये. तर तुम्हाला हा चांगला अनुभव आला असेल. तरी देखील जर काही कमतरता असेल, माझ्याकडनं काही कमी माहिती आपल्याला सांगितली गेली असेल तर मित्र हो, तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. मी नेहमी आपल्यासाठी तत्पर सेवा देईल. माझा नंबर 98900 98900 68468 68468. पहिल्या स्लाईडमध्ये पण दिलेला आहे, तुम्ही तो बघू शकतात. मला कॉल करा, मी तुम्हाला लगेच रिस्पॉन्स देईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. Thank you very much.